तर मित्रांनो कोकणात तर पावसाक सुरुवात झालेली हा आणि बघू शकतात नदींका कितक्या पाणी आता नाईक आमच्या म्हणजे ही बेडशीची नाही हा, तर आम्ही बेडशीच्या पुलार असं आणि दोन तीन दिवस झाले पाऊस कंटिन्यू आणि रात्री तिथं भरपूरच लागलो. सुरुवातीक जरा असं तुम्ही बघितले असताना. हे बघा हैसर ना एक पक्षी मस्तपैकी गुण्यावर बसलो. थांबा तुम्ही झूम करून दाखवता. हे बघा हे कसलो पक्षी आहे नक्की कमेंट करून सांगा. आणि ही मित्रांनो नदीची दुसरी बाजू हे बघा गाळ काढल्यामुळे किती स्वच्छ झाला बघा, जबरदस्त. मित्रांनो एका बाजून बघा पूर्ण आकाश क्लिअर हा, सफेद ढग आणि दुसऱ्या बाजून बघा सूर्यास्त होता आणि काळे ढग. ह्या फक्त तुमका कोकणातच बघू गावतला. नमस्कार मित्रांनो, कोकणातील एका सुंदर व्हिडिओमध्ये तुमचा मनपूर्वक स्वागत असा. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया अजून काय काय ठराक नाही, दुपारची वेळ असा असा मी मधली वाडीमध्ये. हे बघा मित्रांनो पावसाळ्यात वातावरण तितक्या जबरदस्त आता नाही साईडला आणि पूर्ण शेती करतले या बाजू. तर बघूया आजच्या व्हिडिओमध्ये म्हणजे असं डेली ब्लॉग असतो दोन तीन दिवसाचं मिळाल, कारण दोन दिवस आपण जास्त काय शूट करू ना, जरा जरा असे शॉर्ट घेतलेले पावसाचे वगैरे, ते तुम्ही सुरुवातीक बघितले असतल्यात आणि लास्ट व्हिडिओ एकदम चांगलो प्रतिसाद दिल्यात, खूप भारी वाटला. पहिले बऱ्याच जणांका प्रश्न होतो की यूट्यूबचा पेमेंट येला का नाही, तर अजूनपर्यंत तर नाही हो. जास्तीत जास्त मित्रांनो व्हिडिओ शेअर करा जेणेकरून जास्त लोकांपर्यंत पोहोचात आणि लवकर पेमेंट येत आणि त्याची एक आपण व्हिडिओ बनवू. सगळ्यांका उत्सुकता लागली माझं पेमेंट कधी येतलो आणि माका पण लागली.
बाकी मित्रांनो संपूर्ण व्हिडिओ नक्की बघा, आवडलं तर लाईक करा, चॅनल नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा, बाजूची बेल आयकॉन दाबा जेणेकरून असे कोकणातले व्हिडिओ टाकले तेव्हा त्याची नोटिफिकेशन तुमका सगळ्यात अगोदर मिळतली. मित्रांनो तुम्ही आमचे व्हिडिओ खंयसून बघतात ता नक्की कमेंट करून सांगा. आणि आता पावसाळ्यातले व्हिडिओ कंटिन्यू येतले. चला आजच्या व्हिडिओ सुरुवात करूया. मित्रांनो सकाळी पाऊस पडान गेलो आणि आता तापता. हे बघा ही अशी एरिया हा, ह्यो पिकुळे गाव, या गावचे कोण कोण आहात त्यांनी नक्की कमेंट करा. जे बरेच जण असतले जे व्हिडिओ बघित असतले. आता कोणाक कोणाक असं वाटतं म्हणजे व्हिडिओ बघताना आपण आपल्या गावातच फिरतो जणू, असं किती जणांक वाटता नक्की कमेंट करून सांगा. कारण बऱ्याच सांगतात व्हिडिओमध्ये कमेंट्स असतात, आपण तुझे व्हिडिओ बघताना असं वाटतं की आपण काही क्षणासाठी काय होईना गावात इल्ल्यासारखे त्यांका वाटतं. असं तुमच्या बाबतीत पण होत असतात तर नक्की कमेंट करा. आता काही दिवसात शाळा सुरुवात जातली, ती मजा असताना ती बालपणी अनुभवलेली असता, ती परत केव्हा गावना ना. नवीन दप्तर, शाळेतले पुस्तका, वयो, छत्री ही सगळी सध्या खरेदी चालू असतली प्रत्येकाची. श्री शांतादुर्गा माध्यमिक विद्यालय पिकुळे आपले पाचवी ते दहावी पर्यंत वर्ग असत. मित्रांनो मी ना जॉब करून हे व्हिडिओ बनवतोय, ब्लॉग बनवतोय, तर ह्याच्यातून मिळणारा समाधान ना मी तुमका शब्दात नाही सांगू शकत. माका आवड असा ब्लॉग बनवची किंवा व्हिडिओ करू, फोटो मारूची, जी मी आवड माझी अशा पद्धतीने जपतोय. श्रीराम मित्रांनो <coughs> पायार उडावलो चिखल. त्या पावसात गाडी खूप सांभाळून चालवची पडटा, नाईलाज झालो माझी गाडी इली समोर सून. बाकी ह्या ना ह्या भागात मासे नक्की चढतले असं वाटतं माका. बारीक पण दिसणार नाही होत. आणि दीड वाजा दिला.
दुपारच्या जेवणात मित्रांनो तोंडाक आहे ना तर खारी घेतली याच्यात, असं खारी जी स्टॉपवरती घेतलं. आता काय नाही मित्रांनो, आता जेवचा जेवण कामार जावचा. उद्या व्हिडिओ आपण कंटिन्यू करूया. काय भारी सीन होतो मित्रांनो, गाडी थांबवली आणि सगळे बगळे उठान पळाले. जबरदस्त येतले होतं स्लो मोशन. तो इकडे ना मस्तपैकी असा तळा असा आणि ह्या तळ्यात हे बघा म्हशी पेयतात, म्हशींचा स्विमिंग पूल आणि सगळे बगळे बसले ते आता पुढे गेले, थोडे ह्या साईडीन पळाले, थोडे असत मस्त होते एका जाग्यावर एक पन्नास एक तरी होते, पन्नास एक. मित्रांनो ते बगळे पुन्हा परत एकदा इले, हे बघा, पण त्याचे मी शॉर्ट व्हिडिओ बनवते होते तेव्हा इले. आता जाते कामार तर वाटेत जाताना नेहमी ही जागा दिसतं अशी वाटेत, नाही का मासे भरपूर असतात म्हणाल इतके सगळे बगळे येऊन थांबलेले आहात. चला मित्रांनो, असं होतो संपूर्ण व्हिडिओ. तुमका जर हो व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, बाजूची बेल आयकॉन दाबा, जेणेकरून असे जेव्हा नवीन व्हिडिओ टाकतले तेव्हा तुमका त्याचे नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर मिळतली. चला तर मी भेटूया पुढच्या एका ब्लॉगमध्ये. आज असा भाच्याचा आमच्या वाढदिवस, हॅपी बर्थडे आरुष बाबू. तर मित्रांनो बर्थडेचा व्हिडिओ आपण दुसऱ्या दिवशी शूट करतो, कारण बर्थडे करूचा हा सेलिब्रेट उद्या म्हणजे शनिवार, ज्या दिवशी ही व्हिडिओ आपली येतली, त्यामुळे तुम्ही बर्थडे विश करू शकता आमच्या आरुष बाबू, आमच्या भाच्याक.